चक्क चार चाकी गाड्या, परदेशी सहल आणि जमीन अशा आकर्षक ऑफर्स दिल्या जातात. मित्र हो, निवडणूक आली रे आली की आपल्याकडं पैशाचा पाऊस पडतो. मतदारांचं मत हे दानानं नव्हे तर धनानं विकत घेतलं जातं. मतदान राहिलेलं नाही आहे, मत विक्री, मत खरेदी. बघा, नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जिकडं तिकडं पैशाची प्रचंड अशी मोठी अतिवृष्टी झाली. आता तर महापालिकांच्या महत्त्वाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अजून या निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडायचा आहे, उमेदवार निश्चित व्हायचे आहेत, पण त्या आधीच जनतेच्या मतानं आमिषाच्या मधाचं बोट लावलं जाऊ लागलंय. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नसल्या तरी सुद्धा इच्छुक म्हणा किंवा संभाव्य उमेदवार म्हणा, या उमेदवारांनी मतदारांना आकर्षित करण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केलेल्या आहेत. अलीकडं निवडणुकीत मतांची जी खरेदी होते, विक्री होते, एकेका मताचे दर जे निश्चित होतात ते पाहून डोळे पांढरे होण्याची वेळ येते. नगरपंचायत निवडणुकीमध्ये तीन हजारापासून तब्बल पंचवीस हजारापर्यंत एक एक मत विकत घेतल्याची चर्चा आहे. मुळात हेच आकडे बघा केवढे मोठे धक्कादायक असताना पिंपरी चिंचवडमध्ये काही धनाढ्य आणि संभाव्य उमेदवारांनी होणाऱ्या निवडणुकीसाठी प्रचंड आर्थिक ताकदीचा वापर करायचं ठरवलेलं दिसतंय. विकासाच्या मुद्द्यापेक्षा मतदारांना थेट पैसे देऊन त्यांची मतं खरेदी करण्याकडे कल वाढलेला आहे. पुण्यात मतदारांना महागड्या भेटवस्तू आणि आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. वाढत्या स्पर्धेमुळं आणि उमेदवारी मिळवण्यासाठी स्वतःची ताकद दाखवण्यासाठी काही इच्छुकाकडून कोट्यावधी रुपयांचा खर्च केला जात असल्याची चर्चा आहे. मित्रांनो, जी ही सध्या चर्चा सुरू आहे ना, त्यानुसार पुणे महापालिकेच्या काही प्रभागामध्ये मतदारांना चक्क चार चाकी गाड्या, परदेशी सहल आणि जमीन अशा आकर्षक ऑफर्स दिल्या जात असल्याचं बोललं जात आहे. कसबा परिसरातील प्रभागामध्ये एका पैठणीचा खेळ जिंकणाऱ्या महिलांना हेलिकॉप्टरची राईड देण्याचं आश्वासन दिलं गेलंय. लोहगाव धानोरी परिसरातील एका प्रभागामध्ये एका इच्छुक उमेदवारानं लकी ड्रॉद्वारे अकरा गुंठे जमिनीचे प्लॉट देण्याची घोषणा केलेली आहे. त्यासाठी नोंदणी प्रक्रिया देखील राबवण्यात आलेली आहे किंवा ती सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे.
विमाननगर परिसरातील एका प्रभागामध्ये काही इच्छुक उमेदवाराकडून जोडप्यांच्यासाठी थायलंडमधील फुकेत क्राबी इथं पाच दिवसाची सहल आयोजित करण्याची ऑफर देऊन टाकलेली आहे. अनेक प्रभागामध्ये लकी ड्रॉच्या माध्यमातून एस यू व्ही कार, दुचाकी आणि त्याचबरोबर सोन्याचे दागिने देण्याचे सुद्धा आमिष दाखवलं जात आहे. महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी होम मिनिस्टर सारखे कार्यक्रम घेऊन मोठ्या प्रमाणावर पैठणी साड्यांचं वाटप सुद्धा केलं जात आहे. याशिवाय क्रिकेट लीग सारख्या क्रीडा स्पर्धाचं आयोजन करून त्यामध्ये एक लाख रुपयापर्यंतची रोख बक्षिसं दिली जाऊ लागली आहेत. काही प्रभागामध्ये महिलांना शिवण यंत्र तर मुलींना सायकलींचं वाटप करण्यात येऊ लागलेलं आहे. या सगळ्या प्रकारामुळं निवडणूक प्रक्रियेतील पैशाचा वाढता वापर आणि आमिषाचं राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलं. प्रत्यक्ष निवडणुकीच्या आधी जर पैशाची अशी अतिवृष्टी होत असेल मित्रांनो, तर निवडणुकीत काय काय होईल हे अंदाजा पलीकडचं ठरू लागलेलं आहे. पुण्यात सुरू असलेल्या या चर्चा प्रचंड धक्कादायक आहेत. अहो, एवढा पैसा कुठून आणला जातो आणि नंतर तो कसा वसूल केला जातो त्याचा विचार मात्र तुम्हीच करा मित्रांनो. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.